नमस्कार. गीता रहस्याची मांडणी. गीता सांगून श्रीकृष्णाने अर्जुनाला युद्धाला प्रवृत्त केले ही बाब लक्षात घेऊन गीतेची मांडणी केलेली आहे. अर्जुन श्रीकृष्णाला म्हणतो, मी नक्की कोणता मार्ग आचरू तेवढंच मला सांग. आता हा एकच एक मार्ग कोणता असेल यावर चिंतन करून लोकमान्यांनी जो असामान्य ग्रंथ लिहिला त्याचं नाव गीतारहस्य. गीतारहस्याचा मूळ आधार गीतेतील श्लोकांचा सरळ अर्थ हा आहे. पण त्यावर विवेचन करताना मी म्हणतो तेच बरोबर असा अट्टाहास लोकमान्यांनी कुठेही केलेला नाही. तसेच गीतेवर पूर्वी लिहिलेल्या टीकांचा गीतारहस्य लिहिताना खूपच उपयोग झाला असं लिहून लोकमान्य त्यांच्या पूर्वसुरींचा आदराने उल्लेख करतात. लोकमान्यांच्या आधीच्या गीतेच्या टीकाकारांचा मुख्य उद्देश गीतेमध्ये सांसारिक कर्मे गौण किंवा त्याज्य ठरवली असून ब्रह्मज्ञान, भक्ती वगैरे निवृत्तीपर मोक्ष मार्गाचेच निरूपण आहे हे सांगण्याचा असतो. त्यामुळे कर्मयोगाचे गीतेत प्रतिपादन आहे हा मुद्दा संक्षेपाने मांडला जातो. साहजिकच गीतेतील विवेचनाचे पूर्ण मर्म लक्षात येत नाही असं लोकमान्यांना वाटत होतं. म्हणून गीता रहस्याची मांडणी करताना त्यांनी गीतेत जे जे विषय किंवा सिद्धांत आले आहेत त्याबाबत युक्तिवादासह थोडक्यात निरूपण केलेले आहे. तसेच चोखंदळ वाचकांसाठी गीतेच्या प्रमुख सिद्धांताची इतर धर्मातील आणि तत्त्वज्ञानातील सिद्धांतांशी प्रसंगानुरूप तुलना करून दाखवली आहे. लोकमान्यांनी त्यांचे म्हणणे योग्य कसे हे पटवून देण्यासाठी गीतेतील सिद्धांत ज्या मूळ ग्रंथातून आलेले आहेत ते म्हणजे भारत सांख्यशास्त्र, वेदांत सूत्रे, उपनिषदे, मीमांसा अशांचा सखोल अभ्यास करून त्यांचे संदर्भ जागोजागी दिलेले आहेत. यांचा उपयोग करून संन्यास आणि कर्मयोग या दोन मार्गांतील भेद स्पष्ट केला आहे आणि व्यावहारिकदृष्ट्या गीतेचे महत्त्व काय हे साधार पटवून दिले आहे.
कोहिनूर हिऱ्याची गोष्ट अशी सांगतात की तो इथून इंग्लंडला नेल्यावर त्याला पुन्हा नवे पैलू पाडण्यात आले, त्यामुळे तो अधिक तेजस्वी दिसू लागला. गीतेच्या बाबतीत लोकमान्यांनी नेमकं हेच केलं आहे. त्यामुळे इतरांनी गौण मानलेला गीतेतील कर्मयोगाचा गाभा त्यांनी प्रकर्षाने पुढे आणलेला आहे असं निश्चितपणे म्हणता येईल. क्रमशः. वाचक स्वर सुषमा करंदीकर.